नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करावी आता सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आता सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सामान्य कास्तकार बांधवांना सतत मिळत राहतो. बघा सामान्य कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा.
तर चला मग या सगळ्यात महत्त्वाच्या असणाऱ्या या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की फेब्रुवारी महिन्यात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. जर या प्रश्नाचं आपल्यासारख्या कास्तकार बांधवाला उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुमच्या प्रश्नाचं तुम्हास मिळेल उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $11 प्रतिबुशेलच्या आसपास जाण्याच्या तयारीत आहे. सध्या जरी भाव $10.50 प्रतिबुशेलच्या आसपास असला तरी देखील एक गोष्ट लक्षात ठेवा की ब्राझीलचं सोयाबीन उशिरानं मार्केटमध्ये येणार आहे, अर्जेंटिनामध्ये सोयाबीन उत्पादनात घट आहे आणि या सर्व कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजार हा सोयाबीनच्या बाजारभावाला सी बॉटवरती 10.5 पासून $11 प्रतिबुशेलच्या आसपास ठेवण्यात यशस्वी राहणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील या स्थितीचा काही प्रमाणात फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला होईल. त्याचबरोबर देशामध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री ही भयंकर घटणार आहे. याच्यामुळं आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या भावाला या ठिकाणी 100% आधार देणार आहे. मग याच्यामुळं फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा किती वाढणार आणि मग कोणत्या भाव सोयाबीनची विक्री करावी की ज्यामुळे होईल फायदा, चला बघूयात. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही 3800 ते 4100च्या दरम्यान आहे. आणि तुम्हाला सांगतो फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात सद्य परिस्थितीमुळे 200 रुपयांची तेजी येणार आहे. या 200 रुपयाच्या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 4000 ते 4300च्या दरम्यान पोहोचणार आहे. यामुळे आपण या 200च्या तेजीमध्ये जर 4200च्या आसपास सोयाबीनची विक्री करण्यात यशस्वी राहिले तर तुम्हाला सांगतो तुमचा 100% फायदा होणार. कसा तो समजावून सांगतो. आता हमी भावावर सोयाबीन विक्री करायला फेब्रुवारी महिन्यात खरेदी केंद्र बंद होणार, खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात काय सोयाबीनचा भाव प्रचंड वाढेल याची शक्यता नाही. म्हणून ही 100-200ची तेजी आली आणि याच्या सोयाबीनची विक्री करून जर आपण ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात भावांतर योजनेचाही लाभ होईल आणि आपल्या पैशाचं काम पण होऊन जाईल, ज्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्यानं आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.